मालेगावातील प्रमुख गुळ बाजारपेठेत खड्डेच खड्डे, मनपाचा बड्डे. केक कापून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे यांच्या नेतृत्वाखाली साखळी आंदोलन देखील करण्यात आलेले होते. त्यानंतर त्या रस्त्यावर भुयारी गटाराचे काम झाले, परंतु अद्याप रस्ते पूर्ण झाले नसल्यामुळे सर्वत्र धूळ, माती, खड्डे, खडी असा प्रकार तिथे झालेला आहे व या बाजारपेठेत जीवनावश्यक खाण्यापिण्याच्या वस्तू विकल्या जातात, त्यावर प्रचंड धूळ, त्यामुळे नागरिकांचे व दुकानदारांचे देखील आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आणि आता तर अगदी समोरच महाशिवरात्री, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, मुस्लिम बांधवांचा पवित्र महिना रमजान तोंडावर येऊन ठेपलेला आहे आणि याच रस्त्यावर मुस्लिम बांधवाची जामे मस्जिद व हिंदू बांधवाचं श्री गणपती मंदिर आहे. आता जर रस्ता करायला घेतला तर मुस्लिम बांधव नमाज पठण करायला तसेच रोजा सोडण्यासाठी लागणारे अन्नपदार्थ या बाजारपेठेतून कसे घेतील, तसेच शिवजयंती मिरवणुका या रस्त्यावरून कशा जातील, तसेच मार्च अगोदर जर काम नाही झाले तर मंजूर निधीचे काय, असे अनेक प्रश्न समोर आहेत. या रस्त्याचे काम जानेवारी दोन हजार पंचवीसलाच मंजूर झालेले असताना देखील ही दिरंगाई का झाली? या संदर्भात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे यांनी आज मनपाचा जाहीर निषेध करत पुन्हा एकदा आंदोलन छेडत रास्ता रोकोचा इशारा दिला. वेळ पडली तर शिवजयंती मिरवणूक स्थगित करण्याचा देखील विचार करू असा गंभीर इशारा देखील यावेळी दिला. काय म्हटले रामदास बोरसे व बांधकाम उपअभियंता चौरे, बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
आणि या महानगरपालिकेचं प्रशासनाचं करायचं काय? आता जनतेचा संयम सुटणारे आम्ही पूर्णत्व शंभर टक्के रस्ता बंद करू इच्छितो. जर दहा मिनिटात प्रशासन दाखल न झाल्यास या ठिकाणी संपूर्ण रस्ता बंद करण्यात येईल. रस्त्यावर झोपून आम्ही रस्ता बंद करू. मालेगाव मनपा प्रशासनाने पाईपलाईन टाकण्यासाठी हा रोड जवळपास तीन ते चार महिन्यापासून तोडून ठेवला. या रोडवरती येण्या जाण्यासाठी तारेची कसरत करावं लागते. पूर्ण एवढ्या भागात व्यापारी त्रस्त आहेत. इकडे मस्जिद आहे, इकडे मंदिर आहे. आता जवळच शिवजयंती उत्सव समितीतर्फे शिवजयंती मिरवणूक इथे काढण्यात येणार आहे. तरीसुद्धा ही अवस्था या रोडची आहे. या रोडच्या अवस्थेमुळे येणाऱ्या शिवजयंती उत्सव निमित्त प्रकाश तालीम संघाने निर्णय घेतलेला आहे का शिवजयंती मिरवणूक रद्द करण्यात येईल. पहिले भुयारी गटर झाली, आता ही पाईपलाईन चालू आहे. या पाईपलाईनच्या माध्यमातून जनतेचं शोषण आणि जनतेचा छळ चालू आहे. जवळपास दोन महिन्यापासून ही पाईपलाईन तोडलेली आहे. दोन महिन्यापूर्वी ही पाईपलाईन तोडली होती.
सन्माननीय कमिशनर साहेबांनी सांगितलं का आम्ही रोड बनवून देतो. हा रोड तर बनवणारच नाही, हा रोडचा खिलवाड चालू आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांना अतोनात हाल आणि अतोनात कष्ट सहन करावं लागतात. ते ही खडी उडून, ही जर खडी उडाली, ही जर खडी उडाली तर एखाद्याचा डोळा फुटू शकतो, एखाद्याचा हात तुटू शकतो.
मला लागली ना,
परंतु या हरामखोर मालेगाव महानगरपालिका प्रशासनाला काही घेणे देणं नाही. इथे कुठलाही इंजिनियर नाही, इथले कुठलाही सुपरवायझर नाही. मनमानी पद्धतीने असं महाराष्ट्र मसालपर्यंत काम करते. त्यांनी सांगितलं की आम्ही पाईपलाईन टेस्ट करतो, त्या ठिकाणी मोठा खड्डा करून ठेवला. असे जागोजागी खड्डे आणि जागोजागी रस्त्याचा सर्व वाट लावलेली आहे. या मालेगाव प्रशासनाला धिक्कार करण्यासाठी जाग का येत नाही? आता येणाऱ्या दहा दिवसात रमजान महिना चालू होतोय. या मशिदीमध्ये हजारो मुस्लिम बांधव नमाज पठण करण्यासाठी येतील, मग त्यांना या खडीवरनं चालावं लागेल का? शिवजयंती उत्सव मिरवणूक करणाऱ्या शिवभक्तांना या तुटक्या फुटक्या रोडावर चालावं लागणार का? त्यांना का वाटत नाही? हे टक्केवारी घेण्यात फक्त इंटरेस्ट आहे, परंतु जनतेचं काम करण्यात यांना इंटरेस्ट नाही आहे. अशी ही महानगरपालिकेची तरा आहे. या महानगरपालिकेचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही आज सर्व व्यापारी आणि काही या ठिकाणी जमा होत आहे. आता याचा पुढचा कार्यक्रम जो आहे बघा, या ठिकाणी तोडून ठेवला आहे. पहा, हे असे जागोजागी खड्डे करतायत. ही पद्धत नाही, ही पद्धत नाही. बघा, हा खड्डा केलेला आहे. या खड्ड्यात केव्हा बी ॲक्सिडेंट होऊ शकतो. असाच खड्डा पुढे केलेला आहे. हे पहा, हे खाली वरती सर्वीकडे माती आणि पाणी टाकता पा पाण्यामुळे चिखल होतो. तात्काळ ही धूळ थांबते आणि परत ती धूळ या परिसरात पसरते. नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले, नागरिकांना श्वास घ्यायला त्रास होतोय. तरी या मालेगाव प्रशासनाला फक्त एसीमध्ये बसून एक सवय लागली का आम्ही मस्त अवस्थेत पाहिजे, धुळीचं साम्राज्य सोपे रे. हे रोड तयार करणार होते, वर पे चार्ज करणार होते, पण कुठलाही रोड तयार नाही, काही नाही. हे चार महिन्यापासून हा यांचा हा धिंगाणा चालू आहे. हा चार महिन्यापासून मांडलेला तमाशा संपवण्यासाठी आज आम्ही थोड्याच वेळापूर्वी जर महानगरपालिका प्रशासन आलं तर त्याच ठिकाणी रस्ता रोको करणार आहे किंवा ह्या ठिकाणी करू. बघा, थेटपर्यंत बघू आपण, महाराष्ट्र मसाल्यावाल्यापर्यंत जाऊ. त्यांनी पुऱ्या रोड खाली डोकं वरती पाय, खाली डोकं वरती पाय. अरे या टक्केवारी अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे या कामचोर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आणि या टक्केवारी पालिका प्रशासन कोवा बघा, या ठिकाणी गाडी जाऊ शकते, या ठिकाणी टू व्हीलर पोहोचू शकते. अनेक नागरिक या ठिकाणी पडलेले आहेत आणि आता कुठे आम्ही बोलतो तेव्हा यांना जाग आली. ही परिस्थिती आहे. हे आठ ते दहा दिवस नाही, गेल्या तब्बल चार महिन्यापासून हे मालेगाव महानगरपालिकेचा हा नागरिकांची खिलवाड चालू आहे. हे हरामखोर पालिका प्रशासन, यांचा कोणी इंजिनियर नाही, कुठला इथे वक्ता नाही, कोणी बघायला तयार नाही. या मालेगाव शहरात गेल्या चार महिन्यापासून या रस्त्याचा खिलवाड चालू आहे. हा रस्ता जवळपास तीन कोटीचा आहे. तीन कोटीची पाईपलाईन करून हा रस्ता वेळेच्या आत पूर्ण करायला पाहिजे होता, परंतु महानगरपालिकेने जणू एक प्रकारचा चंदनपुरीचा तमाशा चालू केलेला आहे. आज खोदतात, उद्या बुजतात, उद्या पाईप टाकतात, उद्या करू परवा करू. आता तब्बल मला असं म्हणायचं, दीपावली झाल्यानंतर एक महिन्यापासून काम सुरुवात केली तर आता चार महिने उरले आहेत. जवळच रमजान ईद येत आहे, शिवजयंती येत आहे. याच रस्त्याने शिवजयंतीच्या सर्व मिरवणुका जाणार आहे. जर मला म्हणायचं त्या शिवभक्तांना याच मार्गावरून जाणार असेल, रमजान महिन्याच्या रोजंदारांना याच मार्गावर जाणार असेल तर किती प्रमाणात योग्य आहे? मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आढळून येतो. मला भ्रष्टाचाराचा भू याच्यासाठी येतो का कमिशनर साहेबांकडे मी वेळोवेळी गेलो, कमिशनर साहेबांनी सांगितलं का आम्ही पाईपलाईन टाकून तो ताबडतोब पेच वर्क करतो. कुठलेही पेच वर्क नाही, खडी टाकून दिली, माती टाकून दिली आणि अशा प्रकारे हा मालेगावकरांचा छळ करण्यात येतो. मी म्हणतो कॉर्पोरेशन कशाची, ही कॉर्पोरेशन नाही, एक प्रकारची ग्रामपंचायत आहे. म्हणून महानगरपालिकेपेक्षा ग्रामपंचायत बरी. प्रशासक राजवटीमध्ये सर्व हे कामं पूर्ण व्हायला पाहिजे होते. आता महापौर विराज होऊन दोन दिवस झाले, महापौरांचा याच्यात काहीच रोल नाही. हे जे प्रशासन आहे हे दुबळं प्रशासन आहे, हे कामचोर प्रशासन आहे आणि हे हरामखोर प्रशासन आहे. म्हणून यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. उद्या ॲक्सिडेंट झाला, कोणाचा पाय तुटला, कोणाचं डोकं फुटलं, कोणाचा जीव गेला तर त्याला पालिका प्रशासन जबाबदार करण्यात येईल. याची पोलीस प्रशासनाने बी नोंद घ्यावी आणि संबंधित नागरिकांनी जागरूकता दाखवून महानगरपालिकेस जाब विचारण्यासाठी आता सर्व नागरिक नागरिक इथे जमा झालेले आलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही इथे जाहीर निषेध नोंदवून या ठिकाणी जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत बसून राहणार. म्हणून महानगरपालिकेचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आम्ही या इथे या गावात अनेक पुढारी असतील, अनेक लीडर असतील, पण त्यांना या रोडाचं गांभीर्य का वाटत नाही? मला असं म्हणायचं, सन्माननीय आमदार साहेब आहेत, त्यांना सुद्धा याच मार्गाने मशिदीमध्ये प्रवेश करावा लागतो. ते का बोलत नाही याच्यावरती? त्यांनी सुद्धा बोललं पाहिजे.
का मुंग गिळून बसले? त्यांनी का बोलू नये? मी म्हणतो प्रथम नागरिक म्हणून आम्ही आज महापौर साहेबांना बी सांगतो का तुम्ही का लक्ष घालत नाही? आता तुम्हाला विराजमान होऊन दोनच जरी दिवस झाले असतील तर आपण सुद्धा याच्यात लक्ष घालावा आणि भ्रष्ट कारभार जो चालू आहे तो चव्हाट्यावर आणावा. या भ्रष्ट कारा तीन कोटीची योजना, तीन कोटीची योजना कुठे दिले गेले तीन कोटी? ही इस्लामाबादपर्यंत पाईपलाईन जाते. त्याच्या अगोदर इथे कोणाचा बळी द्यावा लागेल का? मला असं म्हणायचं, शिवाय समस्या सुटणार नाही. वेळ दोन हजार पंचवीस मध्ये वर्क ऑर्डर झालेली आहे, एवढा उशीर का? अनेक कारणं देतात, हा सण आहे तो सण आहे. आता दीपावलीपासून तर आतापर्यंत कुठलाही सण नव्हता. दीपावलीपासून तर आता चार महिने झाले, कुठलाही चार महिने लोटून गेले तरी हे काम का पूर्ण होत नाही? पंचवीस टक्के सुद्धा पाईपलाईन झालेली नाही. ही पाईपलाईन इस्लामाबादपर्यंत गेली पाहिजे, त्या लोकांना स्वच्छ पाणी मिळेल. वारंवार ही पाईपलाईन लिकेज होती, म्हणून आमची मागणी होती का तीन कोटीची अमृत योजना चालू करा. जर आम्ही बोललो नसतो तर ही तीन कोटीची अमृत योजना झालीच नसती, पण ती अशा प्रकारे कशी असली पाहिजे? याच्या संबंधित अधिकारी इथे येत नाही. आता जोपर्यंत अधिकारी येणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसून राहू. आम्ही या ठिकाणी आज जीवावर उदार होऊन रस्त्यावर का उतरले याच्या मागचं कठोर कारण असं आहे का नोव्हेंबर महिन्यात आम्ही मुदतपूर्व महानगरपालिकेचा बड्डे सादर केला होता. बड्डे सादर केल्यानंतर आमची इच्छा होती का या रोडला हे बडी बाजार म्हणतात, या गुळ बाजार रोडचं काँक्रिटीकरण व्हावं आणि रोड बनावा ही आमची अपेक्षा होती. परंतु हे फक्त थूक लावायचं काम करता, वरच्यावर उल्लू बनवता आणि कुठल्याही प्रकारचा रोड तयार होत नाही. म्हणून आज मितीला आम्ही या रोडवरती जीवावर उदार उतरलो आहोत आणि रस्त्यावर बसून आंदोलन करीत आहोत. थोड्याच वेळात साहेबांची मागणी केलेली आहे. कमिशनर साहेबांना फोन लावला होता तर बच्चाव साहेबांनी यावं, तुमची गरज नाही.
फक्त या रोडची दुरावस्था आपल्याला दिसून येईल. या रोडची दुरावस्था अत्यंत खरंच दयनीय आहे. आणि इकडे जामा मस्जिद आहे, किराणा बाजार आहे आणि गुळ बाजार याला म्हणतात. आणि आता येणारे सण उत्सव आणि रमजान महिना सुरू होतोय, जामा मस्जिद इकडे आहे, महाशिवरात्री आहे, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे आणि त्यामुळे या हा रोड नक्कीच वेळेच्या अवधीत चांगला झाला पाहिजे होता आणि हा झालेला नाही. नागरिकांना असह्य ताण इथे सहन करावा लागतोय, हाल अपेष्टा नागरिकांच्या होत आहेत, हाल होत आहेत. या रस्त्यावरून जाताना येताना ट्रॅफिक सुद्धा जाम होतोय आणि रस्त्याची खूप दुरावस्था आहे, त्यामुळे नागरिक वैतागलेले आहेत आणि म्हणून आज सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे हे पुन्हा एकदा आंदोलनाला बसले.
हे पेच वर्ग आहे का? तुमचाच ऐकत आलो आम्ही. आम्ही आमच्या बाई आमच्या बाईने सांगितलं गर्दीत जायचं तरी आम्ही जातो. अजून काय करायचं? पेच वर्ग याला म्हणता का हे सांगा. याला पेच वर्ग म्हणता का? याला पेच वर्ग म्हणता का? याला पेच सर, याला पेच. अरे काय काय येडे बनवता लोकांना. आता हे टोका काय, हे सगळे पैसे आहे. हे पेच वर्ग, हे पेच वर्ग आहे, हे पेच वर्ग आहे. बघा आधी पेच वर्ग बघा, यांचं दिवे लावले महानगरपालिकेने. अरे काय खिलवाड करू हे.
महानगरपालिकेचे डेप्युटी इंजिनियर श्री चौरे साहेब आपल्यासोबत आहेत. ते आज रामदास बोरसे यांनी जे आंदोलन केलं इथे, ते त्याच्यासाठी इथे आलेत. त्यांचं काय म्हणणं आहे आपण समजून घेऊया. सर, काय म्हणाल आपण?
अ, बोरसे साहेबांनी, जे रामदास काका बोरसे त्यांनी जी त्यांची मागणी आहे की रस्ता करून टाका इथं, ठीक आहे. पण आपल्या इथं ना पहिलंच भुयारी गटरचं काम पण मंजूर होतं. भुयारी गटरचं काम आपण संपवलं. त्याच्या शेजारीच रविवारवाडा टाकी भरण्यासाठी रायझिंग मेनचं काम आहे, ते पण काम आपलं झालेलं आहे आता रायझिंग मेनचं. आता पण तत्पूर्वी त्याच्यावर रस्ता करण्यापूर्वी आपल्याला ती लाईन तेवढ्या लाईन पॅचमधला तर आपल्याला ती लाईन टेस्ट करावं लागणार आहे. कारण रस्ता झाल्यानंतर परत ती लाईन लिकेज होऊ नये किंवा लिकेज झाली तर परत आणखी रस्ता खराब होऊ नये म्हणून आपण ती लाईन टेस्ट करतोय. ते आज ते काम आज संपणार आहे. ते झाल्यानंतर की आता इथं आपलं पन्नास लाखाचं सी सी रोड मंजूर आहे, म्हणजे सरदार मार्केट ते महाराष्ट्र मसालापर्यंत ते काम आपलं प्रस्तावित आहे, ते काम आपलं हाती घेता येईल.
अच्छा,
आणि तत्पूर्वी इथं जर परत पॅचवर्क करणं मला म्हणजे मंजूर असताना पॅचवर्क करणं मला तर काही योग्य वाटत नाही, त्याच्यामुळे पूर्ण सिमेंट रोडचंच काम करून घेतलेलं योग्य राहील.
पण आपण असं म्हणतायत, परंतु समोर आता शिवजयंती आहे आणि रमजान महिना लगेचच सुरू होतोय आणि इथे मस्जिद आहे महत्त्वाची, जामा मस्जिद इथे आहे आणि आपले मुस्लिम बांधवसुद्धा इथे मोठे आणि गुळ बाजार आहे, खरेदीला इथे लोक येतात, नमाज पडायला इथे येतात आणि अशा वेळेला जर आपण रस्त्याचं काम जर सुरू केलं तर ते लोकांना इथे नमाज पडायला यायला, इथे नमाजासाठी नमाज अदा करायला येताना जाताना त्या रस्त्याचं काम चालू असेल तर त्यांना त्रास होईल. त्याचबरोबर शिवजयंतीच्या मिरवणुका पण राहणार आहेत आणि मुख्य म्हणजे गुळ बाजार इथे एक किराणा बाजार आहे, खरेदीला लोक येतात, फ्रूट वगैरे सगळं घ्यायला, मग यांना सगळ्यांना ते अडचणीचं ठरणार. म्हणून त्यांचं म्हणणं असं की आता पॅचवर्क करून घेतलं तर काय म्हणायचं आपण?
याबाबत मी वरिष्ठ आमचे शहर अभियंता आयुक्त साहेबांशी चर्चा करून त्याबद्दल काय करता येईल त्या पद्धतीने मी नियोजन करतोय.
बरं, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की ह्या रस्त्याचं काम केव्हा मंजूर झालेलं होतं?
ते दोन हजार पंचवीस म्हणजे पंचवीसशे एक दोन हजार पंचवीसमध्ये मंजूर झालेलं आहे. पण ते कारण काम न होण्याचं कारण फक्त की तत्पूर्वी आपल्याला ह्या भुयारी गटर आणि जी रविवारवाडी पाणी पाण्याची टाकीची जी लाईन आहे ती टाकायची होती, त्याच्यामुळे ते ह्या कामाला विलंब झालेला आहे.
पण जास्त दिरंगाई झाली असं वाटत नाही आपलं?
नाही, ते पण ते काम महत्त्वाचं, हे तर काम आपल्याला आज ते झाल्यानंतर जे रस्ता रस्त्याचं काम करणं श शक्य होणार होतं आपल्याला.
आता आपण काय भूमिका घेणार आहे? नाही तर ते म्हणतात की मी आम्ही आंदोलन करू, रस्ता रोको करू.
नाही, मी तेच वरिष्ठांची चर्चा करून त्याप्रमाणे दुरुस्ती करून द्यायचं की पुन्हा रस्त्याला कामाची सुरुवात करायची याबाबत निर्णय घेतो.
धन्यवाद.
ठीक.
तुम आए होंगे, क्या काम करे तुमने बताओ तुम मुझे. अरे ऊपर वाले को बुलाओ ना यार, फिर तो मत आओ ना, तुम बोल दो यार मेरे से नहीं हो रहा काम. वो तरीका है काम करने का, साला रोज वही काम लेके बैठे रहने का.
दो महीने से तकलीफ झेल रहे ना धूल और
अरे ये दस बार आए होंगे दो महीने में कम से कम.